बीडमध्ये भाजप आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीसह इतरांच्या नावाचा उल्लेख करत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली, ज्यामुळे वाद निर्माण झाला आहे. प्राजक्ता माळीने महिला आयोगाकडे तक्रार दाखल करत धस यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. नृत्यांगना गौतमी पाटीलनेही तिच्या समर्थनार्थ प्रतिक्रिया देत म्हटलं की, कलाकारांचा सन्मान राखावा आणि त्यांची बदनामी थांबवावी. गौतमीनं प्राजक्ताला खंबीरपणे उभं राहायचा सल्ला दिला आणि कलाकार म्हणून तिच्या पाठीशी असायचं सांगितलं.
तर प्राजक्ता ताईला मी एकच सांगेल की सर्व कलाकार ताई तुझ्या सोबत आहे, तर तू जे करतीये तर कोणाच्या कोणाकडं कोण काय बोलतं ह्या गोष्टींकडं तर खरंच, आणि तू तसं तू मांडलं तुझी बाजू सगळी, म्हणून मला काही नाही, फक्त एवढंच आहे की तू लक्ष देऊ नको कोण काय म्हणतंय. बऱ्याच गोष्टी मलाही ट्रोल केल्या गेल्यात, असं नाही, पण लक्ष नाही दिलं तर बरं आहे. आणि मी एक म्हणते की आम्ही कलाकार आहोत, आम्ही प्रत्येक गावोगावी जातो, आम्ही आमची कला सादर करतो, तर मला हे कळतं की तुम्ही कोणासोबतही नाव जोडू नका विनाकारण, म्हणजे एखाद्याला बदनाम नका करू विनाकारण. आणि कला एक कलाकार आहे तर त्याला कलाकारच राहू द्या, तुम्ही त्याच्या बाबतीत काहीही अफवा पसरवणार तर हे चुकीचं आहे. हे खरंच मलाही नाही, मी आत्ता थोड्या वेळ पूर्वीच मी पाहिलं की मी फक्त ताई सपोर्ट आहेच, कायम असणार. आणि अजिबात ह्या गोष्टींना मला नाही वाटत की कुठल्याही कलाकारांनी ही गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीला घाबरावं. बिंदास कोणीही कितीही जरी ट्रोल केलं, कुठलाही कलाकार असू, अजिबात त्यांनी घाबरावं नाही आणि ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. आपण चुकत नाही तर लोकांकडं पण लोकांना जेवढं लोकांना आपण म्हणजे जेवढं लोकांना आपण बोलणार तेवढंच लोक आपल्याला अजून ते परत मग ते बोलणार, मग आपण बोलणार, त्यापेक्षा आपण गप्प बसलेलं बरं. कलाकार असणं ही गोष्ट सोपी नाही आहे. एक कलाकाराचं म्हणजे खूप अवघड असतं कला सादर करणं. आपण कला सादर करतो पण त्याचं दुःख हे एका कलाकारालाच माहिती असतं, म्हणून हे कोणी सांगू शकत नाही त्याचं दुःख किंवा कोणी असू. म्हणून मी एकच सांगल की प्लीज कुठलंही म्हणजे असं मी बोलत नाही, फक्त एक माझं म्हणणं आहे की कोणासोबतही म्हणजे मी नेत्याचंच मी असं नाही म्हणत, कोणासोबतही विनाकारण कोणालाही बदनाम करू नका असं मला म्हणणं आहे. आणि सर्व कलाकारांसोबत मी आहे आणि ताईसोबतही मी कायमच आहे.